छेडछाड करण्यात आलेली आहे असा आरोप आहे.
मतदान केंद्रावर आत्ता इथं पाहणी केलेली आहे, क्षेत्रीय अधिकारी उपस्थित आहेत. आता त्याच सूचना दिलेल्या आहेत. ह्या परिसरामध्ये एकूण 6 बूथ आहेत, 6 बूथवर ते तपासणी करतील. आणि तर आत्ता आम्ही जे बूथवरचं बघितलं तर तिथलं तर सील सगळे कायम आहेत, कुठलंही सील काढलेलं नाही आहे मशीनचं. तर 6च्या 6 बूथवरचं ते चेक करून जेव्हा त्यांचा अहवाल येईल त्याप्रमाणे पुढचे निर्देश देण्यात येतील.
5 बाय 10 मध्ये सील तोडलेला आहे असं त्या
आत्ता पाहिलेलं आहे, मशीनचं कुठलंही सील काढलेलं नाही आहे, ते आत्ता चेक केलेलं आहे. 2 बूथचं चेक केलं आहे, उर्वरितचे पण चेक करण्याबद्दल झोनल ऑफिसरला आत्ताच सूचना दिलेल्या आहेत.
जर याच्यात अधिकारी कर्मचाऱ्यांची चूक असेल तर
चूक असेल तर निश्चित दोषीवर कारवाई होईल.
नाही नाही, आमचं ऑब्जेक्शन इथूनच आहे ना. अधिकारी जोपर्यंत पोलिंग एजंट नसतो, जोपर्यंत प्रतिनिधी त्यांनी मशीन खोलल्या कसं आहे, साहेबांनी उत्तर द्यावं याचं. कारण प्रत्येक जेव्हा मशीन आम्ही याला स्ट्रॉंग रूमला चेक करतो, त्याच्यानंतर या अधिकाऱ्यांनी मशीन कशा खोलल्या, साहेबांनी त्यांच्यावर कारवाई करा, साहेबांनी उत्तर द्यायला पाहिजे ना त्याचं, बरोबर आहे का नाही? तुम्ही ज्या मशीन खोलले तर आमचं पूर्णपणे याच्यावर ऑब्जेक्शन आहे, ह्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, नाहीतर आम्ही उपोषणाला बसणार, आम्ही इकडची निवडणूक होऊन देणार नाही. आम्ही पण
तुम्ही प्रथम काय पाहिलं इथं आल्यानंतर?
आम्ही ज्यावेळेस तो बघायला आलो त्यावेळेस त्यांनी मशीन खोललेली आणि जे मॉकपोल वगैरे बघतात त्यांनी काय ते सर्व मतं वगैरे टाकून ते चेक करत होते. आम्ही जेव्हापर्यंत एवढ्या निवडणुका अनुभवल्यात यांना अधिकारच नाही, कारण त्यांचा कोणताही उमेदवार प्रतिनिधी नाही आहे किंवा कोणताही हे नाही आहे, त्याला होतं पोलिंग एजंट, तर त्यांनी मशीन खोलले कसा, त्याच्यावर आमचं ऑब्जेक्शन. त्यांनी जे RO साहेब असतील, जे निवडणूक अधिकारी, त्यांनी ह्या सर्व अधिकाऱ्यांवर कारवाई केली पाहिजे आणि ह्या ज्या मशीन आहेत सहाच्या, या सहाच्या सहा मशीन नवीन चेंज करून त्यांनी दुसऱ्या मशीन उपलब्ध करू द्या, ही आमची विनंती आहे त्यांना.
कोणी केला असेल असं तुम्हाला अंदाज आहे?
आम्ही यायच्या आधी इथे आम्ही ज्यावेळेस इथं त्यावेळेस आमचा भारतीय जनता पार्टीचा जो विरोधातला उमेदवार होता, त्याचा भाऊ इथे होता आणि ज्यावेळेस आम्ही इथे आलो त्यावेळेस तो पळून गेला. त्यामुळे आम्हाला डाऊट आहे कदाचित भारतीय जनता पार्टी देखील याच्यात सामील असू शकते.
इथे पण होता, तिथे पण होता.
काय मागणी काय करणार आहे?
मागणी काय आहे? मागणी आमची हीच आहे का हे अधिकारी विनापरवाना कशा काय मशीन खोलतात आणि जे आता समजा CO साहेब निघून गेले किंवा RO साहेब होते त्यांनी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि जे आम्हाला योग्य ते समाधानकारक उत्तर दिलं पाहिजे, नाही तर आम्ही याच्यावर ऑब्जेक्शन घेणार.
खासदारांसोबत पण तुमचं बोलणं झालंय, काय बोलणं झालं?
हां, खासदार साहेबांचा मला फोन आला. खासदार साहेबांनी सांगितलं की यांनी जी प्रक्रिया केली पूर्णपणे चुकीची आहे, तू त्यांना लेखी निवेदन आणि ही पूर्ण सगळ्या मीडियावर थ्रू बातमी सगळ्यांना गेली पाहिजे, ही चुकीची प्रोसेस आहे, कारण अशी प्रोसेसच नाही आहे. यांनी ज्यांनी जे मशीन वगैरे मशीन ज्या खोललेल्या आहेत, या चुकीच्या मशीन खोललेल्या आहेत त्यांनी, तर त्याच्यावर कारवाई झालीच.